Audio Jungle.
आणीबाणीतील संघर्ष करणारे सत्याग्रही तसेच वैश्य नागरी सहकारी बँकेचे संस्थापक अध्यक्ष माननीय सुधाकर भीमाशंकर चिद्रवार यांच्या कार्याचा गौरव सोहळा 3 ऑगस्ट रोजी शहरातील हरिप्रसाद मंगल कार्यालयात संपन्न झाला. कार्यक्रमास राज्यमंत्री तथा परभणीच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी मंचावर श्री क्षेत्र संस्थान त्रिधाराचे बाळगुरु असोलेकर, विश्व हिंदू परिषदेचे सहमंत्री अनंत पांडे, आणीबाणी आंदोलन सेनानी तथा लेखक भास्करराव ब्रह्मनाथकर, भाजपा परभणी महानगर अध्यक्ष शिवाजी भरोसे, भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष परभणी सुरेश भुमरे, वैश्य नागरी बँकेचे उपाध्यक्ष तथा संयोजक सुधीर अण्णा पाटील यांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते सुधाकर चिद्रवार यांचा सपत्नीक शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह, पुष्पहार घालून भव्य सत्कार करण्यात आला. चिद्रवार यांनी आणीबाणीत दिलेल्या योगदानाबद्दल उपस्थित सर्व मान्यवरांनी त्यांच्या समर्पित कार्याचे कौतुक केले. चळवळीत काम करत असताना त्यांनी वैश्य नागरी सहकारी बँकेची परभणीत स्थापना करून सहकार क्षेत्रात मोठे योगदान दिले आहे. त्यांच्या अथक परिश्रमाने बँकेच्या आज 15 शाखा विविध ठिकाणी कार्यान्वित झाले आहेत. शासनाचे विविध पुरस्कार बँकेला मिळाले आहेत. आजच्या पिढीने त्यांची प्रेरणा घ्यावी, असे भावोद्गार यावेळी उपस्थित सर्वच मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना मांडले. सोहळ्यास मोठ्या संख्येने विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.
प्रगतीपराची बँक आहे परभणीमध्ये, त्यामध्ये वैश्य बँकेचा सहभाग आहे. आमच्या बँकेलाही त्यांची सातत्याने मदत असते आणि चिद्रवार साहेब जे आहेत, त्यांचा स्वभाव जो पाहिला, एक साधं व्यक्तिमत्व पण उत्तम व्यक्तिमत्व असं म्हणावं लागेल आपल्याला. त्यांनी ज्या पद्धतीनं आणीबाणीमध्ये संघर्ष सहन केला आणि यातना सहन करून भारताला पुन्हा एकदा स्वतंत्र मिळवून देण्यामध्ये सहभाग नोंदवला आणि आज बँकेच्या वतीनं ते स्वतःही खूप मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीने समाजसेवेचं काम करीत आहे. त्यांना आम्ही खूप शुभेच्छा देतो. त्यांचे जे व्यवसाय विमुक्त आहे ते वाखाणण्याजोगे आहे. त्यांना आणि त्यांच्या परिवारातील ज्या बँकेचे सीईओ आहेत श्री देशपांडे साहेब, यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचा कार्यक्रम इमर्जन्सीमध्ये, आणीबाणीमध्ये ज्यांनी ज्यांनी नाशिक जेलमध्ये 19 महिने काढले, आणीबाणीच्या विरोधात सत्याग्रह केलं, त्यांचा सत्कार करायचा कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमाला पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, ब्रह्मनाथकर आणि अण्णा अनंत पांडे सर, जिल्हाध्यक्ष महानगर शिवाजी भरोसे आणि सुरेश भुमरे, जिल्हाध्यक्ष ग्रामीण, हे सगळे आले आणि सुधाकर चिद्रवार प्रेम करणारे समाजातील, संघातील आणि बँकेचे ग्राहक, ज्यांना यांचं वर्किंग आवडते, सगळ्यांनी चांगली उपस्थिती दाखवली आणि कार्यक्रम चांगला साजरा झाला. आणि आता सगळेजण जेवणाचा स्वाद घेऊन जावे एवढीच विनंती करतो.